अमृतचे किशोर विकास उपक्रमातील युवकांसाठी आयोजित पहिलं शिबिर उत्साहात संपन्न. Maharashtra संशोधन, उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अर्थात अमृत या Maharashtra शासनाच्या स्वायत्त संस्थेद्वारे नुकतेच युवकांसाठी पहिले अमृत किशोर विकास शिबिर 12 जानेवारी ते 16 जानेवारी 2025 या काळात घेण्यात आलं. या शिबिराला Maharashtra तील विविध ठिकाणच्या युवकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. युवकांची सामाजिक, सांस्कृतिक जडणघडण व्हावी, विचारांची देवाणघेवाण होऊन युवा पिढीचं व्यक्तिमत्व अधिकाधिक समृद्ध व्हावं या दृष्टीनं अमृतनं शिबिरातील सर्व सत्रांचं विशेष नियोजन केलं होतं. माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, कीर्तनकार चारुदत्तबुवा आफळे, ॲडव्होकेट सौ अंजली भडाळे, भालचंद्र कुलकर्णी, अमृतचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांच्यासह डॉक्टर मोरेश्वर राठोड यांनी शिबिराला नवा आयाम मिळवून दिला. नेतृत्व, कर्तृत्व आणि सामाजिक भान अधिक सजग करणारे हे शिबिर असल्याची भावना सहभागी युवकांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून दाखवली.
मी नांदेडवरून आलो. एक प्रकारचं उत्कृष्ट शिबिर हे कसं हाताळलं जातं हे अमृतकडनं शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे विचारवंत आले, चारुदत्त बुवा आफळे यांच्यासारखे ज्येष्ठ कीर्तनकार आले, त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते एक प्रकारचं कुठंतरी मनात घर करून गेलं. हे अशा प्रकारच्या मार्गदर्शनामुळं हे शिबिर एकदम उत्कृष्ट झालेलं आहे.
आणि ह्या शिबिरातून मला खूप काही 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 शिकायला भेटलं. जसं की माझा सेल्फ कॉन्फिडन्स वाढला. मला स्टेजवर 10 वर्षापासून उभा राहता येत नव्हतं आणि त्यामुळे मला सेल्फ कॉन्फिडन्स वाढून स्टेजवर उभा राहता आलं, बोलता आलं, खूप जणांसोबत मिसळलो मी.
मी वसमत व तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहे. प्रत्येक सत्राला जोशी सर हे नेहमीच आमच्यासोबत आणि त्यांनी प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे.
कधी न खेळणारे मैदानी खेळ सुद्धा त्यांनी घेतले.
अमृतच्या प्रेरणादायी आणि कृतिशील उपक्रमातून युवकांनी योगा, परिसंवाद, गटचर्चा, बैठे खेळ, मैदानी खेळ, सादरीकरण अशा अनेक गोष्टी अनुभवल्या. विशेष म्हणजे सहभागी युवकांसाठी अमृतनं निवास, नाश्ता आणि भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था केली होती.